ठाणे महानगरपालिका कर्मचारी मेळावा व आमदार संजय केळकर यांचा स्नेहपूर्ण सत्कार समारंभ संपन्न. ठाण्यातील सफाई कर्मचाऱ्यांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा वारसा हक्काचा प्रश्न आणि ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून आज आनंद उत्सव साजरा केला आणि आमदार संजय केळकर यांचा स्नेहपूर्ण सत्कार केला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आमदार निरंजन डावखरे उपस्थित होते, तर त्यांच्यासह हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी परिवहन सदस्य विकास पाटील, भाजपचे ठाणे उपाध्यक्ष महेश कदम, डॉक्टर अमोल गीते सुद्धा उपस्थित होते. या प्रसंगी कर्मचाऱ्यांचे पदाधिकारी दत्ता घुगे यांनी आमदार संजय केळकर हे सदैव आमच्या पाठीशी असतात, आपल्या विविध समस्या आमदार संजय केळकर यांना त्यांच्या समोर मांडल्या. यावेळी सचिव अजित मोरे यांनी माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो, कर्मचाऱ्यांनी आपली काही वेदन निवेदने असतील तर आमदार संजय केळकर यांना निसंकोच द्यावीत असे सांगितले.
आज ठाणे महापालिका, त्यानंतर छत्रपती हॉस्पिटल, तिथल्या परिचारिका अशा विविध विभागामधले कर्मचारी आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन एक फार मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित करून माझा रुद्र असा सत्कार केला. कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न, अनेक विषय जे आहेत ते मार्गी लावण्याचा मी जो प्रयत्न केला त्याबद्दल त्यांनी ही एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त केली. कामगार मित्र म्हणून यापूर्वीही मी काम करत आलेलो आहे. या महापालिकेमध्ये देखील कर्मचाऱ्यांचे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, केवळ वेतनाचे नाही तर निरनिराळ्या प्रकारचे त्यांच्या विभागामधले देखील प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याचा देखील त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते सोडवण्याचा आमचा निश्चितपणे संकल्प आहे. आणि वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बरोबर समन्वयातून आणि समन्वयातून नसतील सुटत तर संघर्षातून त्यांचे जे न्याय्य प्रश्न आहेत ते पुढच्या काळामध्ये देखील सोडवण्याचा माझा कयास आहे, संकल्प आहे आणि ते निश्चितपणे मी सोडवणार.
सर, आपने एक वक्तव्य किया कि सातवां वेतन आयोग हो या कर्मचारियों की कोई भी समस्या हो, उसको लेकर अगर कोई जोर जबरदस्ती होती है या अनदेखी होती है, उसको उसकी सुनवाई नहीं होती, तो आपके पास जो लोग आएंगे उनके लिए भी सुदर्शन चक्र चलाने का
हमारा वो काम ही है. अगर कोई न्याय दे नहीं रहा है तो उसके खिलाफ में जो न्याय कायदे से जो लड़ना है वो लड़ने का हमारा हक भी है और हमने उनको आश्वासित किया है कि हमें जो एक विधायक करके पद है उसका हम पूरा पूरा उपयोग जो है वो उनके पीछे खड़े करेंगे.
मागे आमची एकच भावना होती की सर्व कर्मचाऱ्याचे ठाणे महापालिकेचे सर्व विषय साहेब हे अतिशय काळजीपूर्वक वाचतात, निवेदन घेतात आणि ते विषय मार्गी लावतात. हा एकमेव हेतू होता की सर्व विषय साहेब ठाणे महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांचे पूर्ण करतात. त्यामुळे आमच्या मनात कर्मचाऱ्यांच्या हृदयामध्ये एक भावना होती की साहेबांचा सत्कार केला पाहिजे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सफाई कर्मचाऱ्यांचा वारसाचा प्रश्न एक तो निस्तारला आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात एक सत्कार घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही हे सत्कार आयोजित केला आणि ह्या सत्काराचं रूपांतर एक मेळाव्यामध्ये झालेलं होतं.
एवढी सर्व कर्मचाऱ्यांना वेळ देत असतात आणि वेळ देणारा एकमेव जनसेवक आमदार असेल तर केळकर साहेब. तेव्हा छोटा मोठा प्रश्न असेल, सामूहिक असेल किंवा वैयक्तिक असेल, साहेब स्वतःचे प्रश्न अडचणी समजून घेतात, म्हणून आम्ही त्यांच्याकडे जातो. हे यामागचा मूळ उद्देश आहे आणि साहेब ते मार्गी लावतात, फक्त आश्वासन देत नाही तर ते मार्गी लावतात.